नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर आणि स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये sprichual journey 888. थोडं लेट झालं रीडिंगसाठी, तब्येत बरी नाही आहे तर आवाज थोडासा कमी येईल, थोडा ॲडजस्ट करावं लागेल. <laughs> तर आजची रीडिंग आहे, दुर्गाष्टमी आहे आज आणि या दुर्गाष्टमीलाआईसाहेबांचा आदेश आहे, देवी तुळजाभवानींचा आदेश आहे तुमच्यासाठी. जो काय आहे किंवा जो मेसेज आहे जो तुमच्यापर्यंत पोहोचवायचा होता. अगदी तब्येत बरी नाही आहे पण जे डाउनलोड्स येतात आणि जे मेसेजेस येतात त्याला ते त्याच वेळी फ्लो करणं आणि ते पोहोचवणं खूप महत्त्वाचं असतं. तर ते तुमच्यासाठी घेऊन आले आणि दुर्गाष्टमी आहे आणि आईसाहेबांचा आदेश आहे तर त्यांच्या मुलांसाठी, लेकरांसाठी जो आदेश आहे तो त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हा उद्देश आहे हा रीडिंगचा. तर बघूया आपण ह्या दुर्गाष्टमीलाआईसाहेबांचा कोणता आदेश आहे तुमच्यासाठी. या दुर्गाष्टमीलाआईसाहेबांचा कोणता आदेश आहे? या दुर्गाष्टमीलाआईसाहेबांचा तुमच्यासाठी आदेश आहे. <laughs> Thank you so much. आणि ही दुर्गाष्टमी आणि मी काय तुम्हाला म्हणलं, जे डाउनलोड्स येतात, जे मेसेजेस येतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवणं खूप गरजेचं असतं. आणि हेच डाउनलोड्स मला आले की आज दुर्गाष्टमी आहे आणि आईसाहेबांचा आदेश आहे तुमच्यासाठी. आणि त्यामध्ये लॉर्ड गणेशा, बघा बाप्पांचाही आदेश आहे हो तुमच्यासाठी. इन्फिनिटी अबंडन्स, जे ऑब्स्टेकल्स तुमच्या आयुष्यात किंवा तुम्हाला मला वाटते इथं ज्या काही अशा सोल्स आहेत ज्यांना खरंच गरजेचं आहे की हे मेसेज त्यांच्यापर्यंत पोहोचवावे. फायनान्शियली प्रॉब्लेम्स असतील किंवा हेल्थचे इश्यूज असतील किंवा अजून काहीही तुमच्या ह्याच्यामध्ये अडथळे येतात, काही डिसिजन तुम्ही घेताय आणि त्या डिसिजन घेत असताना त्याच्यामध्ये प्रॉब्लेम्स येत आहेत, तुम्हाला पुढे जाण्यासाठी मार्ग सापडत नाही आहे, तर बाप्पा इथं तो मार्ग तुमचा खुला करतायत. जो shriganesh आयुष्यात ज्या प्रत्येक चांगल्या घटनेचा किंवा प्रत्येक चांगल्या गोष्टीचा एक shriganesh केला जातो, तो shriganesh जो आहे तो तुमचा आज दुर्गाष्टमीच्या निमित्ताने आणि देवी तुळजाभवानींच्या आशीर्वादाने तो shriganesh बाप्पाच्या आशीर्वादाने होत आहे. आणि हेच इथं तुम्हाला सांगण्याचं हे आहे, हाच आदेश आहे तुमच्यासाठी. तर तुम्हाला इथं देवी तुळजाभवानी आदेश देत आहेत की ज्या गोष्टी तुमच्या पास्टमध्ये झाल्या, म्हणजे फायनान्शियली हे असू दे किंवा तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये असू दे, अडथळे आणण्याचा कोणी प्रयत्न केला असेल किंवा फायनान्शियल, पण ते फायनान्शियल जे तुमचे थांबलेले आहेत, ज्यांना तुम्ही दिलं असाल किंवा जे तुम्ही तुमचं जे काम करताय त्याचा मोबदला जो तुम्हाला मिळायला पाहिजे तो तुमच्यापर्यंत, तुम्हाला जेवढा पाहिजे तो तुमच्यापर्यंत येत नाही, काही अडथळे आहेत, ब्लॉकेजेस आहेत, तर ते सगळे ते रिमूव्ह करतायत. पण यातून जी शिकवण तुम्हाला मिळाली, यातून जो गायडन्स तुम्हाला मिळालेला आहे, तुमची तुमच्या ज्या परिस्थितीमध्ये असेल, तुमच्या ज्या जर्नीमध्ये असेल, तुमच्या हे काहीही कार्य करत असताना असेल, तुम्हाला मदतीला येणारी जशी लोकं आहेत तशीच तुम्हाला मदतीला न येणारी, म्हणजे ह्या सगळ्या लोकांचं जे सगळे आजूबाजूला तुमच्या लोकं आहेत, तुमच्या आयुष्यात येणारे ज्या सोल्स आहेत त्यांची जी एनर्जी आहे किंवा त्यांचं जे खरं रूप आहे ते तुमच्यासमोर या जर्नीमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि ही जर्नी ही अशीच असते, शून्यापासून अगदी शेवटपर्यंत, आयुष्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत ही जर्नी ही हीच असते. आयुष्य हेच आहे, हे फक्त टप्प्याटप्प्यानं प्रत्येकाचं हे दाखवत जातं की खरं रिअल लाईफ काय आहे, तुम्ही कोण आहात, काय आहे हे दाखवत जाते. तर मग देवी तुळजाभवानी तुम्हाला हाच आदेश देत आहेत, आईसाहेब तुम्हाला हाच आदेश देत आहेत की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुला शिकवण देण्यासाठी हे सगळ्या गोष्टी सगळं जे झालं ते हे तुला शिकवण देण्यासाठी झालेलं आहे. तर ह्या शिकवणीमधून तू शिकायचं आहे ज्या चांगल्या गोष्टींचा तुझ्या आयुष्यात shriganesha होतोय. पण हा shriganesha होण्याआधी तुझा जो पास्ट लाईफ होता त्यामध्ये तुला ज्या ज्या सोर्स अशा भेटल्या ज्यांनी तुला तुझ्यातल्या खऱ्या रूपाशी न कनेक्ट होता तुला म्हणजे अशा काही गोष्टी असतात, असं काही असतं की ज्या वेळी आपल्याला समोर दिसतंय पण ते आपण मानत नाही, मानत नाही म्हणण्यापेक्षा आपण खरंच आपल्याकडं आहे पण आपण त्यांना देत नाही किंवा देण्याची इच्छा नसते किंवा करण्याची इच्छा नसते, अशा काही गोष्टी असतात. आपल्याला अपेक्षित नसतं, बरं अपेक्षित पण नसतं आणि काही वेळा असं असतं की हे माझं आहे ह्या अशा भावनेत आपण आविर्भावात राहतो की हे माझं आहे, माझ्यापासून कधी जाणार नाही किंवा ही माणसं माझी आहेत, हे माझं आहे, ते माझं आहे, हे त्याचं आहे, असं ह्या सगळ्या भ्रमातून तुम्हाला इथं तुम्हाला देवीने बाहेर काढलंय. आणि हा जो पास्टमध्ये ज्या काही गोष्टी तुमच्या आयुष्यात झाल्या की हा भ्रम, या भ्रमाचं जे सावट तुमच्या भोवती पडलेलं होतं, हा माझा आहे, तो माझा आहे, तो माझा आहे, तो माझा आहे, पण ह्या तुमच्या परिस्थिती असेल किंवा तुमच्या आयुष्यात आलेले ऑब्स्टिकल्स असतील, ब्लॉकेजेस असतील, ज्या सगळ्या ह्यानं तुम्हाला ते दाखवून दिलं की रिअलिटी काय आहे, आयुष्याची रियालिटी काय आहे, तुम्ही काय आहात, तुम्हाला काय करायला पाहिजे, तुमच्या नसताना तुमच्यावर कोण कसं करते, असताना काय जर येणार आहे तुमच्याकडं किंवा येतंय किंवा आलंय तर त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवण्यासाठी हा जो पास्ट आहे तो झाला. तर हे सगळे ऑब्स्टेकल्स जे आहेत आता तुमच्या आयुष्यातून रिमूव्ह केले जात आहेत. म्हणजे बाप्पांच्या आशीर्वादाने मूलाधार चक्र ॲक्टिवेट होते, हील होते. आणि जेव्हा मूलाधार चक्र हील होते त्यावेळेला तुमच्यातले सगळे ब्लॉकेजेस जे आहेत, म्हणजे ज्या निगेटिव्ह एनर्जीज आहेत, नकारात्मक ज्या एनर्जीज आहेत त्या तुमच्यातून रिमूव्ह केल्या जातात, बाहेर काढल्या जातात. आणि त्यातून तेव्हा ज्या वेळेला त्या सगळ्या जे ब्लॉकेजेस आहेत आणि मुलाधारमधून ते रिमूव्ह केले जातात तेव्हा सकारात्मक गोष्टी त्यामध्ये ॲड केल्या जातात. सकारात्मक एनर्जीशी तुम्ही कनेक्ट व्हायला लागता आणि हेच तुमच्या आयुष्यात झालं आहे. तुम्ही सकारात्मक एनर्जीशी कनेक्ट झाला आणि म्हणूनच एक कुंभ जो आहे, जो आईसाहेब तुम्हाला देत आहे, जो आशीर्वादाचा आहे, अबंडन्सचा आहे, फायनान्शियली जे सगळं तुम्हाला हे पाहिजे होतं त्याचा आहे. आता तुमच्या आयुष्यातलं तुमची जी फॅमिली लाईफ आहे, तुमचं जे काही तुम्हाला नवीन काही तुमचे प्रोजेक्ट असतील किंवा नवीन काही जे तुम्हाला सगळं करायचं आहे ते धाडसान तुमची निर्णय क्षमता वाढण्याचे योग आहेत. तुमची निर्णय क्षमता वाढते. तुमचा जो निर्णय घेतलेला आहे तो उतरवणं, तुम्ही डिसिजन घेतलाय पण तो बाहेर येत नाही, तर ते <coughs> जे हे आहे तुमच्या इथं पुढे येत आहे. आणि हे जे कनेक्शन आहे तुमचं, तुमच्याशी जे कनेक्शन राहिलं होतं, तुम्ही स्वतःला सोडून जगाशी जे कनेक्ट होत होता ते कनेक्शन तोडून तुम्हाला तुमच्याशी इथं बाप्पा कनेक्ट करतायत आणि आईसाहेब कनेक्ट करतायत आणि त्या तुम्हाला आशीर्वाद देत आहेत की सगळे हे ब्लॉकेजेस दूर होत आहेत. जे ब्लॉकेजेस म्हणजे काय आहे, जे नकारात्मक करावा लागला लाईट ॲक्टिवेशन. मग ही तुमच्यातली जी लाईट आहे, तुमच्यातला जो प्रकाश आहे, तुमच्यातला प्रकाश बाहेर येण्याची वेळ आहे आणि हा धागा बाहेर येतोय. हा तुमच्या हृदयातला म्हणजे ॲज अ हार्ट चक्र, मणिपूर चक्र आणि रूट चक्र ह्याची ही ॲक्टिव्हनेस जो आहे, त्याच्यातला फ्लो जो आहे, त्याच्यातली जी ऊर्जा आहे ती ऊर्जा बाहेर पडते आणि त्यामुळं तुम्हाला दिलेला जो वॉन्ट्स आहे, म्हणजे तुमच्यात जे ज्ञान आहे, तुम्ही जे ज्ञान घेतलेलं आहे आणि तुमचे जे थॉट्स आहेत, तुम्हाला जे गायडन्स दिलेले आहेत, मार्गदर्शन जे आहे ते आता अगदी लाऊडली तुम्ही बाहेर हे करू शकता. म्हणजे तुमच्या कार्यातून तुम्ही इतकं तुम्हाला हे केलं जाते, ऊर्जा तुमच्यामध्ये फ्लो केली जाते की ती तुमच्या कार्यातून बाहेर बाहेर दिसणार आहे आता ती. आणि खूप क्लिअरनेस आहे तुमच्यामध्ये. म्हणजे तुमचे विचार असतील, तुमचं बोलणं असेल, तुमचं काम असेल, तुमचं कोणतंही हे असेल तर त्याच्यामध्ये क्लिअर हे आहे आणि त्याच्यामध्ये कोणताही अडथळा किंवा अंधार असं नाही आहे, तर अगदी प्रकाश आहे, सक्रियकरण आहे. मी तर तेच म्हणतो तुम्हाला मुलाधार चक्र आणि मुलाधार चक्र आणि तेच नकारात्मक ज्या ऊर्जा होत्या किंवा नकारात्मक जी एनर्जीज होत्या, ज्या लोकं होती किंवा काही सोर्स अशा होत्या ज्यांनी तुम्हाला बांधून ठेवण्याचा प्रयत्न केला, त्यांना सगळ्यांना बाजूला काढून हे सगळं केलेलं आहे. तर इथं तुम्हाला ते सांगितलं जातं फॉरगिव्ह करायचं, कारण इतकी मोठी लाईट अशी अशी ऊर्जा तुमच्यामध्ये प्रवाहित होते, तर इथं त्यांची कुठेही ते हे होणार नाही आहे. तर याच्याशी तुम्ही तुमची एनर्जी वेस्ट घालवायची नाही आहे त्या एनर्जीशी, कारण तुमची ऊर्जा इतकी पॉवरफुल आहे, इतकी अशी खूप हे आहे, लाईट आहे त्याच्यामध्ये, शाईन करताय तुम्ही. तुमची नजर, तुमचं बोलणं, तुमचं दिसणं, तुमचा हावभाव, तुमची बॉडी लँग्वेज, हे सगळ्यातून तुमची जी ऊर्जा आहे, ती अशी फ्लो होते, बाहेर येते आणि त्यामुळंच अजून तुमच्यातली हे वाढते, तुमच्यातली हे जे लाईट जी आहे ती अजून प्रकाश तुमचा असं प्रफुल्लित होते तुमचं सगळ्या ह्याच्यामध्ये. आणि आता हे मॅजिक मॅनिफेस्टिंग, या दुर्गाष्टमीलाआईसाहेबांचा हाच आदेश आहे तुम्हाला की एक मॅजिक होते. आता मॅजिक होताना तुम्ही बघाल, आजपर्यंत तुम्ही ऐकलं असेल मॅजिक म्हणजे काय किंवा त्याच्यावर तुमचा कधी विश्वास हे झाला नसेल. तुमच्या आयुष्यात कसं असतंय, चक्राजवर जेव्हा तुम्ही काम करता किंवा ध्यान मेडिटेशन करायला लागता, चक्राजवर काम करायला लागलं की ऑटोमॅटिकली ह्या सगळ्या गोष्टी आयुष्यात व्हायला लागतात. आणि तसंच ते छोटे छोटे मॅजिक्स तुम्ही आयुष्यात बघितले असतील, पण आत्ता आईसाहेब तुम्हाला हाच आदेश देतात किंवा हेच सांगतात तुम्हाला की तुमच्या आयुष्यात जे मॅनिफेस्टेड जे तुमचे ड्रीम्स होते, तुमचे जे स्वप्न आहेत, मी तर काय म्हणलो तुम्हाला, जे फायनान्शियली जे अबंडन्स आहे किंवा जे ज्ञान आहे ते अजून तुमच्यातलं वाढते. अजून ह्या सगळ्या ज्या सोर्स आहेत नकारात्मक, ह्या सगळ्या बाजूला सारून एका उच्च लेवलची, म्हणजे तुमचा दृष्टिकोन बदलतोय, तुमची नजर बदलते, तुमचा चष्मा इथं बदलतोय आणि ते तुम्हाला उच्च दर्जाची लेवलची, उच्च लेवलच्या लोकं असतील किंवा तशा पर्सनॅलिटी, हायर पर्सनॅलिटी असतील ज्यांच्याशी तुम्ही कनेक्ट होताय, त्यांच्या विचारांशी कनेक्ट होताय, त्यांचे हावभाव, त्यांचं हे, त्यांचे कसं असते बघा, ज्या वेळेला आपण कुणाच्या सानिध्यात राहतो त्याचा आपल्यावर परिणाम होत असतो. तसा इथं तुमचं सानिध्य आणि तुमचं प्रकाशीकरण आणि तुमचं हे इतकं वाढलंय की तुम्ही म्हणजे तुमची अट्रॅक्शन पॉवरच खूप वाढली. त्यामुळं तुमच्या ह्या पॉझिटिव्ह थॉट्स किंवा पॉझिटिव्ह तुमची जी ऊर्जा आहे याच्यामुळं तुम्ही अशा एनर्जीसना अट्रॅक्ट करताय की त्यामुळे तुमच्या आयुष्यात मॅजिक व्हायला चालू होणार आहेत. आणि इथं तेच दिसतंय, हे तुमचे गोल्स, तुमचे ड्रीम्स हे सगळं रियालिटीमध्ये येते आणि मॅजिकच्या रूपाने हे सगळं तुम्हाला आता बघायला मिळेल. तुमच्या आयुष्यात हे सगळे चेंजेस होताना तुम्हाला दिसतील आणि आईसाहेब हाच आदेश देतात तुम्हाला, हे मॅजिक आणि हे सगळं तुमच्या आयुष्यात होते, होणार, 100% होणार. पण तुम्ही हे जे पास्टमध्ये ज्या हे सगळं झालं यात गुरफटून नाही पडायचं आहे किंवा त्यांना महत्त्व द्यायचं नाही आहे. ते तुमच्या आयुष्यात फक्त आणि फक्त ब्लॉकेजेसचं काम करतात, तर तिथं तुमची ऊर्जा वाया तुम्ही घालवायची नाही आहे असं तुम्हाला इथं सांगितलं जाते. Thank you so much. चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि रीडिंग कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं. Thank you, thank you so much.
बघा, मी काय म्हणलं तुम्हाला, मी तुम्हाला इथं पहिले जेव्हा कार्ड शफल केले तेव्हाच तुम्हाला सांगितलं शून्यातून एक नवीन सुरुवात होते, शून्यातून नवीन सुरुवात होते. पण त्या शून्यातून सुरुवात होत असताना जे उच्च विचार, उच्च लेवलचं जे हे आहे ते तिकडं हे करून तुम्हाला जायचं आहे. या शून्यातून जेव्हा सुरुवात तुम्ही करताय तेव्हा पाय जमिनीवरच पाहिजे, पाय जमिनीवरच तुमचे असणार आहेत, पण तुमची ऊर्जा उच्च लेवलची आहे आणि त्या उच्च लेवलपर्यंत तुम्ही जाणार आहात. अगदी शून्यापासून शिखरापर्यंत पोहोचण्याचा जो प्रवास तुम्ही केलाय तो खूप मोठा प्रवास आहे. खूप त्रास झालाय तुम्हाला, खूप सगळे म्हणजे सगळे इथं मी तुम्हाला तेच म्हणलं, खरी रूपं असतील किंवा काही अडचणी असतील, खरे चेहरे असतील, हे सगळे तुमच्या समोर आले. तुम्हाला जगण्याचं एक सूत्र परमेश्वराने, आईसाहेबांनी तुम्हाला दाखवलं, देवी तुळजाभवानींनी तुम्हाला जगण्याचं सूत्र शिकवलं, दाखवलं. त्यांनी दाखवलं रिअलिटीमध्ये तुम्ही कोण आहात, तुमच्या आजूबाजूला असणाऱ्या खरंच ज्यांना तुम्ही तुमचं म्हणता खरंच आहे का, खरंच आहे का, रिअलिटी काय आहे, तुम्ही तुमच्याशी कनेक्ट होणं रिअलिटी आहे का जगाशी कनेक्ट होणं ही रिअलिटी आहे, हे तुम्हाला शिकवलं. तुम्हाला कुठून तुमचा प्रवास सुरू करायचा, या प्रवासाचा तुमचा उद्देश काय आहे, तुमच्या करिअरमध्ये तुम्ही थांबताय तर त्या थांबणं महत्त्वाचं आहे का त्यातून नवा मार्ग शोधणं महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला आईसाहेबांनी शिकवलं, तुळजाभवानींनी शिकवलं. जीवनाच्या संध्येपासून सुरुवात इथं झालेली आहे. आणि बघा, मी तुम्हाला एक अशी मागं पण रिडिंग झाली ब्रह्ममुहूर्तापासून, आणि देवी तुळजाभवानी तुम्हाला सांगतायत इथं एक संध्या, आणि संध्या जी जो वेळ असतो तो म्हणजे mahalakshmi च्या आगमनाचा असतो, देवी तुळजाभवानींच्या आगमनाचा असतो, आणि तीच संध्या ती तुमच्या आयुष्यात प्रवेश करते. त्या संध्येनं तुमच्या आयुष्याचा एक सकाळ सूर्योदय तुमच्या आयुष्याचा होतोय. आणि ही एक नवीन तुमच्यातली अशी पॉझिटिव्हनेस असा आहे जो अंधार दूर करणार आहे. अंधारात सुद्धा बघा, एका चमचमत्या ताऱ्यानं किंवा चंद्राच्या प्रकाशानं सारी सृष्टी हे होते. किती अंधार असला तरी सुद्धा, काहीही लाईट प्रकाश नसला तरी सुद्धा एका त्या चंद्राच्या प्रकाशामुळं असा सगळं वातावरण प्रकाशमय होतं आणि छान वाटतं ते चंद्राकडे बघितलं. तशी तुमची ऊर्जा आहे. अंधारात किंवा वादळात दिवा लावण्याची जी क्षमता आपण म्हणतो ती तुमच्यामध्ये आहे. अंधारात प्रकाशमय वातावरण निर्माण करणं हे तुमच्यामध्ये आहे. मग ते तुमच्या परिवारामध्ये असू दे, समाजामध्ये असू दे, घरामध्ये असू दे, तुमच्या मित्रपरिवारामध्ये असू दे, कुठंही असू दे, इथं तुम्हाला ते सांगितलं जाते की आता एक सेलिब्रेशनचं टायमिंग येत आहे, जे तुम्हाला ज्याच्याशी तुम्हाला कनेक्ट व्हायचं आहे, जे सेलिब्रेशन असं आहे जे तुमच्या ज्ञानानं, गुणानं, समर्पणानं, त्यागानं ते तुमच्यापर्यंत आलेलं आहे. आणि आईसाहेब तुम्हाला हाच आदेश देत आहेत, कारण तुमचं दुःख, तुमची सहनशक्ती, तुमचं संयमपणा आणि तुमचं काटेकोरपणा जो जे काही आहे ते तुमचं इथं त्यांनी बघितलंय आणि तुम्हाला तसं त्यांनी तयार केलंय आणि त्यांच्या आशीर्वाद आहे तुम्हाला त्या म्हणजे प्राऊड फील करताय, प्राऊड वाटतंय त्यांना, शाबासकी देत आहेत त्या तुम्हाला इथं. आणि खूप छान असा मेसेज आला. नक्की चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आणि अशा सोलपर्यंत ही रिडिंग पोहोचवायची आहे. हे बघा, मी तुम्हाला इथं काय म्हटलं, फायनान्शियली इतक्या सगळ्या प्रॉब्लेम्समधून तुम्ही बाहेर आलाय, बाहेर येत आहे आता. एवढे सगळे प्रॉब्लेम्स आहेत किंवा अशा काही गोष्टी आहेत ज्यातून मार्ग निघत नव्हता, पण हा मार्ग तुम्हाला साक्षात तुमच्या कष्ट, जितकं कष्ट तुम्ही केले, मी तुम्हाला इथं कष्ट जितकं केले त्या कष्टाच्या प्रमाणात तुम्हाला परत फळ जे आहे ते मिळत नव्हतं, तर हे ते तुम्हाला मिळते. तर तेच सांगितलं, ते आईसाहेब तुम्हाला आदेश देत आहेत की हे सगळं तुमच्याकडे येत आहे, त्याच्यापेक्षा 100 पटीने जास्त ते तुम्हाला देतील आणि देत आहेत. पण तुमच्या आणि हेच मॅजिक तुमच्या आयुष्यात होणार आहे. स्वतःवरचा विश्वास, स्वतःवरचा कॉन्फिडन्स, तुमच्यातली शक्ती आणि तुम्हाला स्वतःवरचा विश्वास आणि आईसाहेबांवरचा विश्वास जो आहे तो तुम्हाला जागृत ठेवायचा आहे, तो तुम्हाला विश्वास तडीस न्यायचा आहे. कारण त्यांचा जो विश्वास आहे, त्यांचा जो आशीर्वाद आहे तो असा नाही. त्यांनी त्यांच्या लेकराला एकदा हातात धरला ना किंवा त्याला तयार करायचा तर त्याच्यातलं सगळं जे चुकीचं आहे ते काढून मगच ते त्याला पूर्ण उभं करणार. ते सगळं निघून गेले तुमच्या आयुष्यातून. ज्या ज्या अशा एनर्जीज होत्या ज्या चिकटल्या होत्या तुम्हाला, असे ते खेकडा कसं हे करतो की नाही तसं त्यांनी तुम्हाला चिकटवून धरून ठेवलं होतं आणि त्यामुळं तुम्ही ना पुढे जात होता ना मागे जात होता. तर त्या सगळ्या एनर्जीजना धुडकारून अगदी तुम्ही आक्रोश केले आणि ते सगळं तुम्ही स्वतःमधलं काढून टाकलेलं आहे आणि तुमचा तो आक्रोश आहे तो आईसाहेबांपर्यंत पोहोचलेला आहे. देवी तेव्हाच हस्तक्षेप करतात किंवा त्यांच्या लेकराला त्रास कोणी दिलेला त्यांना ते हे होत नाही. आई अशीच असते, आई आपल्या लेकराला कधीच ती त्रास होऊ देत नाही. आणि ह्या आईनं तुमची जी हाक आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचली आणि म्हणूनच त्यांनी ते हे केलं की तुम्हाला तयार करायचं आहे आणि तुम्ही तयार झाला आहात, म्हणूनच हा प्रकाश तुमच्यातला बाहेर येतोय, तुमच्यातली ऊर्जा बाहेर येते आणि या प्रकाशामुळे एक नवीन उत्साह आता बाहेर येते. बघा, हे जग जिंकण्याचं जे आहे, पृथ्वी प्रदक्षिणा काय म्हणतो आपण, तसं हे जग जिंकल्याचा अनुभव तुम्हाला आता इथे येतो. हे मॅजिक मॅनिफेस्टिंग म्हणजे हेच आहे. एक मॅजिक होताना आता तुम्ही बघाल, हे जग जिंकल्याचा जो अनुभव आहे, जो वॉन्ट्स आहे, जिथून तुम्ही खूप मोठं इथं स्वप्न तुमचं आहे त्या स्वप्नापर्यंत पुढं घेऊन जाण्यासाठी श्री गणेशांचा आशीर्वाद आणि shriganesh तुम्हाला आशीर्वाद देतात की त्यांच्या आशीर्वादानं तुम्हाला आता ह्या स्वप्नापर्यंत पुढं जायचं आहे. ही ह्या जगात तुम्ही असं भ्रमण करण्याचं किंवा बाहेर तुम्हाला असं हे करायला जाणाऱ्या अशा सुद्धा सोल्स इथं असतील की ज्यांना पूर्ण जगाचं असं हे करायचं असेल आणि त्याच्यामध्ये त्यांनी वर्ल्ड टूर असेल किंवा अशा काही गोष्टी आहेत, रिसर्च असेल किंवा काही असं काही करणारे अशी अशी मुलं असतील त्यांच्यापर्यंतसुद्धा हा मेसेज जाईल की त्यांचंसुद्धा स्वप्न पूर्ण होण्याचं याल, कारण त्यांची शक्ती आणि त्यांचं कष्ट त्याच्यामध्ये खूप लागलेलं आहे, त्यांनी खूप कष्ट केले, पैसा गुंतवलेला आहे, तर ते स्वप्नसुद्धा इथं पूर्ण होण्याचं हे दिसते मला. जे स्वप्न तुम्ही बघत होता, ज्या स्वप्नासाठी तुम्ही कष्ट केले, जे स्वप्न तुम्ही बघत होता, जे रोप तुम्ही लावला ते कधी फुलते, कधी फळते किंवा कधी त्याला बहर येतोय ह्याची तुम्ही वाट बघत होता किंवा ते तुम्हाला असं वाटत होतं की कधी हे होणार, असं काही गोष्टी असतात की नाही. आपल्याला कितीही हे झालं तरी आपण देव नाही, आपण माणूसच आहे की नाही. तर आईसाहेब तुम्हाला सांगतायत, तोच आदेश देत आहेत ते तुम्हाला की ज्याची वाट तू बघत होतास किंवा प्रामाणिकपणे तू तुझं कष्ट करत राहिलास, फळाची अपेक्षा नाही केलीस, तर आईसाहेब तुम्हाला इथं आदेश देत आहेत की ते फळ तुला, तू असं जादूच्या ह्याच्यासारखं ते सगळी फळं तुला ती आता दिलं जाते, तुम्हाला ते दिलं जाते ना. आईसाहेब तेच आदेश देत आहेत. स्वतःचा कॉन्फिडन्स, स्ट्रेंथ तुम्ही हरवायची नाही आहे किंवा त्या ती पुन्हा एकदा तुमच्यातली जागृत करतायत आणि ही स्ट्रेंथ आणि हा कॉन्फिडन्सच तुमच्या आयुष्याचं जी आईसाहेबांसारखा असा हे आहे तुमच्यामध्ये, ते त्या तुम्हाला आशीर्वाद देत आहेत हा आणि हाच आदेश देत आहेत की तुम्हाला पाऊल पुढं टाकायचं आहे, भरारी घ्यायची आहे आणि एक उंच झेप तुम्हाला इथं घ्यायची आहे. Success. Thank you so much. हे बघा, मी काय तुम्हाला इथं म्हटलं, हे लाईट ॲक्टिवेशन आहे आणि हे कार्ड आहे सक्सेसचं. आईसाहेब तुम्हाला हाच आदेश देत आहेत ह्या दुर्गाष्टमीला की सक्सेस आहे तुमच्या आयुष्याची एक नवीन सकाळ, नवीन सूर्योदय तुमच्या आयुष्याचा होतोय. किती कुणीही तुमच्या सक्सेसकडं किंवा ह्याच्याकडं तुम्हाला जरी हे करून बघत असेल किंवा तुम्हाला असं नाही, तर मी काय म्हणतो तुम्हाला फॉरगिव्ह करायचं आहे, फॉरगिव्ह तेच करायचं आहे. जी नकारात्मक एनर्जीज आहे ज्या तुमच्या सक्सेसकडं न बघता तुमची कधी तुम्ही थांबताय किंवा कधी तुम्ही हरताय याकडं वाट बघत बसले तर त्यांच्याकडं तुम्हाला बघायचं नाही. तर ज्या सक्सेसमुळं तुम्ही कुठं पोचणार आहात आणि त्या सक्सेसमुळं किती कसा फायदा ह्या सृष्टीला असेल किंवा या जगाला असेल किंवा तुमच्या प्रोजेक्टमुळं कुणाला कुणाला फायदा होणार आहे किंवा काय चांगलं घडणार आहे याकडं तुमचा दृष्टिकोन आहे. हा तुम्हाला ते उच्च लेवलचा विचार आणि उच्च लेवलचा दृष्टिकोन तुम्हाला ठेवायचा आहे. मी तुम्हाला तेच सांगितलं, तुमचा चष्मा बदलवला जातोय ना, यांच्याकडं बघायचं आहे की सक्सेसचं तुमच्यामध्ये अडथळा बनून राहणाऱ्या सोल्सकडं तुम्हाला लक्ष द्यायचं नाही, तर तुमच्या सक्सेसमध्ये तुम्हाला हात देणाऱ्या आणि वर घेऊन जाणाऱ्या अशा सोल्सकडं तुम्हाला लक्ष द्यायचं आहे. आणि तुम्हाला तुमच्यातल्या गुणांशी, तुमच्यातलं जे क्रिएटिव्हिटी आहे, कला आहे, त्याच्याशी कनेक्ट होण्यासाठी ते तुम्हाला सांगतायत. आणि आईसाहेबांचा असा मेसेज आहे बघा, आदेश आहे तुमच्यासाठी, सक्सेसकडे जात आहे तुम्ही, शून्यातून विश्व निर्माण करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि हे तुम्ही करताय, हे तुम्ही केले आणि त्याचीच सुरुवात, त्याचा shriganesh आता होतोय. आणि आईसाहेब तुम्हाला आशीर्वाद देत आहेत की आता नाही त्या म्हणजे जी खरंच फालतू अशा एनर्जीज आहेत ज्यांना तुमचा सक्सेस बघायचं तर त्यांच्याकडे तुम्हाला बघायची गरजच नाही आहे. तो चष्मा तुम्हाला फेकून द्यायचा आहे आणि ती नकारात्मक एनर्जीज फेकून द्यायची आहे, तुम्हाला फक्त पुढे जायचं आहे. आणि thank you so much. आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला सिक्युरिटी आहे, तुम्हाला फक्त पुढं जायचं आहे. आईसाहेब तुम्हाला हाच आदेश देत आहेत, तुम्हाला तुमच्या कर्तव्यात कसूर करायची नाही आहे. तुमचं जे काम आहे, तुमचं जे कर्म आहे, कारण कर्म निरपेक्षपणे तुम्ही करताय, फळाची अपेक्षा करत नाही, निरपेक्षपणे तुम्ही तुमचं कर्म करताय आणि त्या कर्मावर तुम्ही पुढं जाताय, म्हणूनच तुम्हाला इथं सिक्युरिटी दिली जाते. ग्रीन तारावांचं मला इथं हे कार्डसुद्धा इथं हे होत आहे आणि एक सिक्युरिटी तुम्हाला आहे, उच्च संरक्षण तुमच्यासाठी दिलं जाते. आणि इथं संरक्षण देणारी शक्ती अशा अपार शक्ती आहेत ज्या तुमच्या डोळ्याला असं दिसणार नाहीत, पण तुमच्या अवतीभोवती तुम्हाला पूर्ण संरक्षण दिलं जाते. कुणीही तुम्हाला हे करण्याचा इथं नाही आहे, तिथं मग त्यांना काही सुट्टी नाही <laughs> असं इथं आहे. तर इथं तुम्हाला खूप उच्च आणि संरक्षण आहे, तुम्हाला सक्सेस आहे आणि तुम्हाला पुढं जायला इथं सांगतायत आईसाहेब, तुम्हाला हाच आदेश देत आहेत. खूप पॉवरफुल अशी रिडिंग झाली. आणि बघा प्रोटेक्शन, मला मी हेच मी फील करत होते बरं का, मी खरंच सांगते, मी हे फील करत होते. एक मी इथं तुम्हाला म्हणलं, एक रोप तुम्ही लावलं, ते मोठं झालंय, ते मोठं होतंय, फळदार होतंय, फुलदार होतंय, ते वाढतंय, ते असं बहरतंय आणि त्या बहरलेल्या ह्याला ते कुणीही हे करण्याचा प्रयत्न केला तर त्याला तिथं सिक्युरिटी आहे, प्रोटेक्शन आहे, इथपर्यंत कुणीही पोहोचू शकत नाही. कारण कितीही वीज झाली, वारा आलं, वादळ आलं, काही झालं तर तुम्ही न घाबरता, न डगमगता तुम्ही पुढं आला, तुम्ही संकटात संयमानं राहिला. तुमच्या आयुष्यात कितीही प्रॉब्लेम्स आले तरीसुद्धा त्यामध्ये तुम्ही न डगमगता विश्वास ठेवला परमेश्वरावर, आईसाहेबांवर. म्हणूनच तुमचं हे मूळ जे आहे त्यांना मुळानं ह्या जमिनीशी घट्ट पकडून ठेवलेलं आहे आणि मुलाधार चक्र तुमचं ॲक्टिवेट होते, हील होते आणि म्हणूनच हे जे झाड आहे हे फळदार होते, फुलदार होते आणि म्हणूनच हे फळ जे आहे ते खूप गोड आहे. कारण ह्या फळानं हे जेव्हा झाड, ह्या झाडाची जी फळं आहेत, ज्या झाडाला फळं असतात तिथं दगडं फेकली जातात, हे की नाही, मारली जातात, कारण ते फळ गोड असते, हे की नाही. तसंच हे आहे. आणि आईसाहेब तुम्हाला तेच सांगतायत, कितीही कोणी हे केलं तरीसुद्धा प्रोटेक्शन आमचं आहे.
प्रोटेक्शन आमचं आहे, त्यामुळे तुम्ही फक्त पुढं जायचं आहे असं आईसाहेब तुम्हाला आदेश देत आहेत आणि तुम्हाला सांगतायत तुमची स्ट्रेंथ, तुमची ताकद, तुमचा संयम, तुमचा परिश्रम, तुमचं निरपेक्ष, तुमचं त्याग असेल, समर्पण असेल आणि हे कर्म तुमचं जे आहे निरपेक्षपणे तुम्ही जे करताय त्यामुळंच हे झाड असं बहरते. असं ते वडाचं झाड कसं असते बघा, वडाचं झाड आहे की नाही, वडाचं झाड कसं मोठं असते, ते किती की वर्ष झाले तरीसुद्धा ते पुन्हा त्या कधी हलत नाही, तसं तुमचं हे झालंय. तसे तुमचे विचार, तुमची वाणी, तुमचे गुण हे सगळं असं खूप हे झालेलं आहे आणि त्यांना आता एक जम बसवला आहे आणि ते खूप हे ना वाढते. तर ह्याच्यासाठी तुम्हाला इथं ब्लेसिंग दिली जात आहे. प्रोटेक्शन आहे, सिक्युरिटी हे सगळं आहे, सक्सेस आहे, shriganesh आहे, आशीर्वाद आहेत आणि हे सगळं तुमच्याकडे येत आहे. म्हणूनच देवी तुळजाभवानी तुम्हाला आदेश देतात, फक्त पुढं जायचं आहे. मग कुठल्याही गोष्टीत एनर्जी वेस्ट करायची नाही आहे आणि जे तुमच्यासाठी जो रोल दिलेला आहे तो रोल तुम्ही पार पाडायचा आहे. इथं हा तुम्हाला मेसेज दिला जातोय. आणि निर्धार, तुमचा जो निर्धार आहे, तुमचं जे तुम्ही ठरवलेलं आहे, जी ऊर्जा तुमच्यामध्ये प्रवाहित होते, ज्या ऊर्जेनं तुम्ही प्रफुल्लित आहात, जी ऊर्जा तुमच्यामध्ये अशी वाहते, ती ऊर्जा, त्या ऊर्जेशी तुम्हाला कनेक्ट होण्यासाठी ते आदेश देत आहेत. आईसाहेब हाच आदेश तुम्हाला देत आहेत. सगळं तुमच्याकडे येते, सक्सेस येते, प्रेम आहे, पैसा आहे, हे सगळं तुमच्याकडे येते. पण तुमची जी ऊर्जा आहे, ती जी पॉझिटिव्हिटी आहे, ती तुम्हाला तुमचं जे ज्ञान आहे त्या ज्ञानाशी कनेक्ट करून पुढं तुम्हाला घेऊन जायची आहे. <coughs> तुमचे जे गुण आहेत किंवा तुमचे जे कष्ट आहेत, तुम्हाला जे हवं आहे, काय हवं आहे हे सुद्धा महत्त्वाचं असतं. आणि त्याकडं तुम्हाला त्यांनी तुम्हाला ते दाखवून दिले की तुमच्या आयुष्यात जर तुमचं लाईफ पर्पज काय आहे तिकडं तुम्हाला ते घेऊन जात आहेत आणि त्या तुम्हाला आदेश देत आहेत. तुमची स्ट्रेंथ आणि ह्या दुर्गाष्टमीला दुर्गेसारखं असं तुमचं जे पर्सनॅलिटी जी आहे ती अशीच दुर्गांसारखीच होणार आहे आणि त्यांच्यासारखीच शक्ती, समर्पणाची ताकद तुमच्यामध्ये आहे. म्हणूनच इतके मोठे ब्लेसिंग्स, आशीर्वाद तुमच्या आयुष्यात प्रवेश करतायत. ऊर्जा, पॉझिटिव्ह ऊर्जा तुमच्या आयुष्यात प्रवेश करते. प्रोटेक्शन आहे, संरक्षण आहे, सगळं आहे आणि ते सगळं तुम्ही घेताय. आणि या सगळ्यासाठी खूप खूप thank you आईसाहेबांना आणि तुम्हाला सगळ्यांना की रीडिंग कशी वाटली मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे आणि चॅनलला लाईक करायचं, शेअर करायचं, सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you, thank you so much. Bye bye.